तर बघा आता फेब्रुवारी चालू आहे आणि ना या दिवसांमध्ये जास्त करून कैऱ्या आलेल्या नसतात झाडांना, मोहर आलेला असतो, कैऱ्या आताशी धरायला चालू होते. पण मला ही कैरी आहे ना कुठे सापडली तुम्हाला दाखवू का? चला ते बघा, ते तुम्हाला झाड दिसते का आंब्याचं? नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आजपासून आपण आहे ना उन्हाळ्यातील शीतपेयांच्या सिरीज चालू केलेल्या आहेत आणि या सिरीजचा आजचा हा पहिला भाग आहे. हे सगळे भाग बघण्यासाठी आहे ना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा. तर मग मुद्द्यावर येऊया. या एकाच कैरीपासून आज आपण पारंपरिक पद्धतीच्या कैरी पन्ह्याचा बेस करतोय. तर देठ काढून घेतले म्हणजे चिकाचा सगळा भाग निघून जाईल आणि या कैरीला स्वच्छ धुवून आपल्याला पातेल्यामध्ये शिजवायची आहे. तर असं पातेल्यामध्ये उकळायला ठेवून द्यायची झाकण ठेवून. तर एक वीस मिनिटं लाग-, लागतात फक्त आपल्याला. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ही कैरी शिजवून घेऊ शकता दोन शिट्ट्यामध्ये. पण असं पातेल्यात शिजवलं की या पन्ह्याचा चव जास्त वाढते. तर तुम्ही बघू शकताय वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे आणि मी थंड करायला ठेवून दिली होती. तर थंड झालेली आहे, अशी चीर पडते कै-, कैरी छान शिजली की. तर हा हापूस आंबा आहे त्यामुळे याला आहे ना म्हणजे आंबट कमी असतो तर मी गूळ कमी घेतलेला आहे. म्हणजे दोनशे ते अडीचशे ग्रॅम मी इथे गूळ घेतलेला आहे. कैरीचं वजन आपलं अर्धा किलोच्या आसपास कैरी आहे. तर आहे ना हा गूळ फक्त आपल्याला विरघळेपर्यंतच याचा पाक शिजवायचा आहे. तर आता याचा गर कसा काढायचा, तर असा चाळणीवरती तुम्ही म्हणजे पुरणाच्या चाळणीवरती असं ही कैरीचा तुम्ही गर काढून घेऊ शकता. जसं आपण पुरण वाटतो ना तसंच तुम्ही हे गर काढून घेऊ शकता. असं केल्याने काय होतं तर गुटळ्या राहत नाहीत आणि कैरी वाया सुद्धा जात नाही. अजिबात तुमची अर्धा चमचा सुद्धा कैरी वाया जाणार नाहीये असं या पद्धतीने जर तुम्ही गर काढला तर. मिक्सरला सुद्धा तुम्ही हा गर काढू शकता, पण मिक्सरला पण काय होतं की गुटळ्या राहण्याची शक्यता राहते आणि मग तो गर काढून पुन्हा चाळायला लागतो. तर त्यापेक्षा आहे ना असं चाळणीवरतीच तुम्ही हा गर काढून घेऊ शकता. एकदम सोपी पद्धत आहे. तर गूळ घेताना आहे ना गूळ किंवा साखर या कैरीच्या पन्ह्याच्या बेसला वापरताना काय करायचं तर आधी कैरीची टेस्ट करून बघायची किंवा कोणत्या प्रकारची कैरी याच्यावरती गुळाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण ठरवायचं. तर अशा पद्धतीने आपण हा कैरीचा गर काढून घेतलेला आहे. तर गुटळीला सुद्धा अजिबात आपली कैरी किंवा गर राहत नाही. बघा किती छान असा हा गर निघलेला आहे, अजिबात खाली पण पडत नाही. आता आपल्याला अलगद हा गूळ म्हणजे या गुळाच्या पाण्यामध्ये हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर गुळाचं पाणी पण आपल्याला थंड करून घ्यायचं आणि मगच हा गर यामध्ये मिक्स करायचा आहे. गुळाचं पाणी जे आहे तर ते आपण कैरी शिजवताना जे पाणी घेतलेलं होतं ना त्याच पाण्यामध्ये गूळ घालून मी हे गुळाचं पाक करून घेतलेला आहे. पाक जास्त आपल्याला शिजवायचा नाहीये, फक्त गूळ विरघळेपर्यंत आपण हा पाक शिजवून घेतला आणि थंड करून घेतलाय. मग यामध्ये हा गर मिक्स केलेला आहे. तर हा गर आहे ना सगळा आपल्याला चाळणीचा व्यवस्थित असा बोटाच्या साहाय्याने काढायचा. बोटाच्या साहाय्याने काढला ना की ना व्यवस्थित निघतो आणि गर, गर अजिबात वाया जात नाही. आणि या चाळणीला लागलेला हा गर सुद्धा आपण तुम्ही काढून घेऊ शकता. एखाद्या ताटामध्ये चाळणी ठेवून या चाळणीवरती पाणी ओतून तुम्ही हा गर काढून घेऊ शकता किंवा पन्ह बनवू शकता.
आता या मिश्रणामध्ये आपल्याला इलायचीची पूड घालायची. मी कुटलेली इलायची घातली अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचे. काळं मीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. मी काळं मीठ जो आपण पन्ह करतो ना तर तेव्हा काळं मीठ आणि जिऱ्याची पूड घालते, भाजलेल्या जिऱ्यांची पूड. तर आहे ना इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करायचे, एकजीव करायचे हे गूळ आणि जो आपला कैरीचा गर आहे तो, तर व्यवस्थित असा मिक्स करून एकजीव करून आपल्याला अशा कोरड्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. हा गर फ्रीजमध्ये ठेवला तर दीड तो दीड ते दोन महिने आरामात टिकतो. आणि यापेक्षा जर जास्त टिकवायचा असेल ना तर हाच बेस आहे ना तो थोडासा उकळून घ्यायचा गॅसवरती, म्हणजेच भांड्यामध्ये टाकून, आणि मग थंड करून असाच बरणीमध्ये भरून हा फ्रीजमध्ये तुम्ही साठवून ठेवू शकता. सहा महिने या कैरी पन्ह्याच्या बेसला काहीच होत नाही. आता बेस बनवून तयार झालाय. आपण आता हे कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते बघूया. तर दोन दोन चमचे आपल्याला हे कैरीचा जो बेस आपण तयार केलाय तो घालायचा आहे ग्लासमध्ये आणि यावरती असे हे बर्फाचे तुकडे घालायचे त्यामध्ये. भाजलेल्या जिऱ्यांची घरी केलेली पूड पाव पाव चमचे फक्त घालायचे आणि हे काळं मीठ थोडं थोडं भुरभुरायचे आणि थंडगार असं पाणी घालायचे आणि आता याला ढवळून घ्यायचे. मस्तपैकी थंडगार कैरीचं पन्हं बनून तयार झाले. चला तर मग मी टेस्ट करून बघते. तुम्ही पण हे पन्हं नक्की बनवून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा.